तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. धर्म हा केवळ देव्हाऱ्यात ठेवण्यापुरता नाही, तर तो अभिमानानं मिरवण्याची गोष्ट आहे. हिंदू धर्म टिकला पाहिजे, यासाठी सर्वांनी एकत्र यावं. धर्म हा सर्वांसाठी आहे, त्यामुळं प्रत्येकानं धर्मरक्षणासाठी योगदान द्यावं, असं आवाहन हिंदू कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांनी केलंय. आमदार अमोल खताळ पाटील यांचे ज्येष्ठ बंधू स्वर्गीय संदीप खताळ यांच्या पाचव्या स्मृतिदिनानिमित्तानं आयोजित कीर्तनात भंडारे महाराज बोलत होते. हिंदू धर्माच्या रक्षणासाठी या तालुक्यात देवानं आमदार अमोल खताळ यांना पाठवलंय. हिंदू समाजात फूट पडली की त्याचा फायदा शत्रूंना होतो, म्हणून धर्मात कुठल्याही प्रकारची फूट न पाडता आपापसातील वाद घरातच मिटवा, कोर्ट कचेरीत नेऊ नका. घुलेवाडीत माझ्यावर धावून आलेले लोक हे हिंदूच होते, म्हणूनच घुलेवाडी ग्रामस्थांनी आणि आमदार अमोल खताळ यांनी एकत्रित बसून सर्व गुन्हे मागे घ्यावेत, असं भंडारे महाराजांनी सांगितलंय. साधू संतांनीच तुम्हा आम्हाला खरा जीवनाचा अर्थ शिकवलाय. आईवडिलांची उपमा साधू संतांना दिली जाते. ते वारंवार मरणाची आठवण करून देतात, कारण जन्म घेतला म्हणजे मरण निश्चित आहे. तरीही आज लोक सुख आणि संपत्तीसाठी धावपळ करतायत. माणसानं सर्व गोष्टींवर मात केली आहे, मात्र मरणावर कुणीच मात करू शकत नाही. ज्या दिवशी अहंकार गळून पडतो त्याच दिवशी देव भेटतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी हिंदू धर्मरक्षणासाठी आपला प्रपंच आणि प्राण यांची पर्वा केली नाही. आपणही धर्मरक्षणाचं कार्य करणं हेच आपलं कर्तव्य आहे, असंही भंडारे महाराजांनी सांगितलंय. यावेळी शिवसेनेचे जिल्हा संघटक विठ्ठलराव घोरपडे, शेतकरी नेते संतोष रोहम, भाजपाचे ज्येष्ठ नेते भीमराज चत्तर, गुरुनाथ बापते यांनीही आपापल्या भावना व्यक्त केल्या.
पाच वर्षापूर्वी ज्या या खताळ परिवारावर, या कुटुंबावर आघात झाला आणि संदीप भाऊ सारखं एक रत्न या कुटुंबातून गेलं, खरोखरच त्याची पुनरावृत्ती ब्रह्मविष्णू महेशासारखे तिन्ही बंधू होते, एक त्याच्यामधून गेला, परंतु कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. कुळामध्ये चांगली मुलं मुली जन्माला आली तर त्याचा भगवंताला सुद्धा अभिमान वाटतो. त्याचप्रमाणे या संगमनेर तालुक्यावर जो काही अन्याय गेली चाळीस वर्ष आम्ही सर्वांनी दुष्काळी भागाने सहन केला आणि त्यावर मात करण्यासाठी खरोखरच अमोल भाऊच्या रूपानं एक तारा या सगळ्या जनतेनं या तालुक्याची सेवा करण्याची संधी दिली. आई वडिलांदेखता एक तरुण मुलांना जाणं फार दुर्दैवाची गोष्ट आहे. हे आघात सहन करण्याची ताकद माऊलीनं या परिवाराला, त्यांची पत्नी, मुलं यांना द्यावी. मी आपल्या संगमनेर तालुक्याच्या वतीनं, संगमनेर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, माझ्या नान्नज दुमाला ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या गावातील सर्व संस्थांच्या वतीनं, श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थांच्या वतीनं आणि अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याही वतीनं आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली वाहतो.
की संदीप भाऊंचं जाणं, अचानक जाण्याने ह्या परिवारावर जे दुःख झालं आहे, मला तो काळ आठवतो की राहुल आणि मी या ठिकाणी एकत्र एका ऑफिसमध्ये बसलेलो असताना ही बातमी कळाली. तो प्रसंग जर आठवला तर ते विसरणं शक्य नाही. आणि पाच वर्ष हा परिवार या प्रचंड दुःखातून स्वतःला सावरत पुढे आला. इतकं मोठं दुःख पचवलं या सगळ्या परिवारानं. पण दोन हजार चोवीस साली या परिवाराच्या जीवनामध्ये एक घटना घडली. ती घटना अशी होती की या संगमनेरकरांनी आपल्या सगळ्यांचे मित्र, आमचे धाकटे बंधू अमोल भाऊंना या संगमनेरचं लोकप्रतिनिधी म्हणून संधी आपण सगळ्यांनी त्यांना दिली. खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी एकच सांगेल की संदीप भाऊंनी जे या तालुक्याचं जे विजन त्यांच्या समोर होतं, जे दृष्टी त्यांच्या समोर होती की हा तालुक्याचा विकास कसा झाला पाहिजे, हा तालुका पुढे कसा गेला पाहिजे, सगळ्यांना बरोबर घेऊन कसं आपण चाललं पाहिजे, हेच विजन घेऊन आमदार अमोल भाऊंनी संगमनेरच्या गेल्या वर्षभराच्या कालखंडामध्ये संगमनेरमध्ये जो झंझावात निर्माण केला आणि त्या झंझावातातून भविष्यामध्ये महाराज तुमच्या म्हणण्याप्रमाणे या ठिकाणी नुसतं हिंदुत्वच नाही तर हिंदुत्वाचा कास जपत असताना आमदार अमोल भाऊ विकासाचा ध्यास घेऊन पुढे चाललेले आहेत. आणि हे विचार हेच विचार आमच्या संदीप भाऊंचे होते आणि आपल्या भावाची प्रेरणा घेऊन हा सगळा परिवार भविष्यात या संगमनेरच्या विकासाचं एक केंद्र बनल्याशिवाय राहणार नाही.
अतिशय प्रतिकूल परिस्थिती या खताळ परिवाराची होती आणि खूप प्र परिस्थितीवर मात करून हे तिघा जण घडले, आमच्या डोळ्यादेखत घडले. आज संदीप आम आपल्यात नाही आहे, पाच वर्ष झाले.
एक दिवस असा येत नाही त्याची आठवण येत नाही. अतिशय अडचणीचे प्रश्न जेव्हा उद्भवतात तेव्हा संदीप समोर आठवतो, संकटांना मार्ग काढणारा मित्र आठवतो. चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रात इथं बसलेल्या अनेक लोकांना माहिती नसेल, चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रात कुठेही अडचण आली, संदीप तुम्ही जा, शेठ तुम्ही जा, तुमचं काम होईल. या या भावनेने तो आम्हाला कायम आधार होता. आज अमोल भाऊ आमदार झाले. आमदार झाल्याच्या आदल्या दिवशीच मी त्यांना मेसेज टाकला होता, आज माझा मित्र स्वर्गात प्रचंड आनंदात असेल. खूप संदीप हा प्रचंड प्रचंड बुद्धिमत्ता, कल्पक बुद्धिमत्ता, मॅनेजमेंट गुरु, अनेक शब्द कमी पडतील असा तो आमचा मित्र होता. आज तो आमच्यात नाही, जाऊन पाच वर्ष झाले. पण खरंच सांगतो, कुठेही अडचण आली फोन करायचा ठरला तर पहिलं नाव संदीप खताळ येतं, परंतु तो आज आमच्यात नाही. तो नसल्याने आज अमोल भाऊ आपल्यासोबत आहे. नेहमी कधी अडचण आली फोन केला तरी सहकार्य करतात. आज संदीप नाही, त्याच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.
अमोलदादांचे मोठे बंधू कैलासवासी संदीप अण्णा धोंडीबा खताळ. म्हणजे अमोलदादाच्या गाडीचं एक चाक गेलं पाच वर्षात, गाडीचं एक चाक गेलं साहेब, म्हणजे परिवार तो तसा उघड्यावर पडला. मोठे होते अण्णा, प्रचंड बुद्धिमान होते. म्हणजे जेव्हा सुविधा घराघरात पोहोचल्या नव्हत्या तेव्हा त्यांची भावना होती की प्रत्येक घरात कम्प्युटर कळालं पाहिजे पोरांना. आणि त्या काळामध्ये ते कम्प्युटर इन्स्टिट्यूट उघडायचं काम केलं. हेतू एकच होता की हे तंत्रज्ञान पुढच्या काळात गरजेचं असणार आहे आणि ते घराघरात पोहोचलं पाहिजे. मराठी भाषेवर प्रेम करत असताना इंग्रजी भाषा ही जगाची गरज आहे, म्हणून त्या काळात इंग्रजी शाळा परिसरामध्ये उघडण्याचं काम संदीप अण्णा खताळांनी केलं. शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे म्हणून शेतकऱ्यांचा माल डायरेक्ट ग्राहकापर्यंत कसा पोहोचवता येईल हे अत्यंत कठीण काम, त्याच्यात हात घालायचा प्रयत्न केला की शेतकऱ्याची परिस्थिती का सुधरत नाही, तर व्यापारी त्याची भरमसाठपणे लूट करतोय आणि फायदा व्यापाऱ्याचा होतोय, शेतकऱ्याचा होत नाही. म्हणून डायरेक्ट शेतकरी तर ग्राहक असा जर आपल्याला काही प्रयत्न करता आला तर त्या काळात संदीप अण्णांनी तोही प्रयत्न केला.
या दोनही भावांपेक्षा, अर्थात राहुलदादा खताळांपेक्षा आणि अमोलदादा खताळांपेक्षा ते मोठे. आज घरात त्यांचा चिरंजीव सगळ्यात मोठा आहे, आमचा हर्षवर्धन भाऊ. हिंदूंमध्ये जर फूट पडली तर त्याचा फायदा आजपर्यंत नेहमी शत्रूला झालेला आहे. हिंदू जेव्हा आपापसात भांडला तेव्हा फायदा शत्रूला झाला, गुदगुल्या शत्रूला झाल्या. आणि आज आपण प्रबोधन करताना सांगतोय की हिंदू बांधव कुठं जावा असं वाटत असेल तर त्याने कोर्टाची पायरी चढू नका, त्याने पोलीस स्टेशनची पायरी चढू नका. हिंदूंच्या समस्या हिंदूंमध्ये मिटवा, हिंदूंचे भांडण घरात मिटवा. हे जर आपण लोकांना सांगतोय का आता आमचा हिंदू बांधव कुठं गेला पाहिजे, झालं असेल त्या दिवशी आले माझ्या अंगावर चालून, झालं काय पुढचं सगळं, त्यांच्यावर आज गुन्हे दाखल आहे, त्यांना कोर्टाच्या तारखा सुरू आहे, भले भले कलम त्यांच्या अंगावर पडले. आज हिंदू म्हणून घुलेवाडी ग्रामस्थांना आणि हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळांना विनंती करतो, ते पुढचे काय आपले वैरी नाही, ते पण हिंदू कुळात जन्माला आलेले आपले नाते गोत्यातले नातेवाईक आहे, ते गुन्हे मागं घ्या, घ्या मागं. ते जाऊ द्या संदेश की आमचं भांडण हिंदू सोबत कधी नव्हतं आणि पुढे नसणार आहे, आम्ही हिंदूंना सोबत घेऊन चालणार आहे. हा वैरी असता, शत्रू असता, हिंदू धर्म विरोधीच असता, मंदिर तोडणारे असते, गाई कापणारे असते, तर मग पिडलो असतो. त्यांनी गाई तर नाही ना कापल्या. त्यामुळं अमोलदादांना माझी विनंती आहे, घुलेवाडी ग्रामस्थांना विनंती आहे, बाबांनो शेवटी धर्म टिकवायचा असेल तर धर्मात एकजूट पाहिजे. कोण ते असतील मला नाव माहित नाही, पी एन मामाच म्हणतो मी आजही, मला नाव नाही माहिती, पी एन मामा, पी एन मामा. माझी विनंती आहे अमोलदादा, तुमच्या पाया पडतो, काय अहंकार असेल सगळ्या बाजूला फेकून द्यायचा. आणि आज तुम्ही हिंदू धर्मासाठी इतका त्याग केला आतापर्यंत, घुलेवाडीतल्या सगळ्या अरे धर्मासाठी एकत्र आलोय. उद्या असा संदेश जाऊ द्या की कीर्तन माणसाचं भलंच करतं, माणसाचा तोटा करीत नाही. आपल्याकडे म्हटलं जात म्हटलं जातं भलतिया भावे शरण जाता भेटी आणि पाडी तसे तुटी जन्मव्याधी. आपला इतिहास आहे की साधूकडं वाईट हेतूने जरी गेलं तरी साधू भलंच करतो. हा संदेश आहे ना आपल्याकडं की ते वेगळ्या भावनेने कदाचित आले असतील, पण आपण त्यांच्याकडे हिंदुत्वाच्या भावनेनेच बघितलं पाहिजे. तुम्ही घुलेवाडी ग्रामस्थ अमोलदादा खताळ दोघं निर्णय घ्या, पण माझं मत आहे हिंदूंमधली फूट म्हणजे धर्मातली फूट आहे आणि फायदा शत्रूला आहे. जाऊ द्या, एक चांगला संदेश समाजामध्ये जाऊ द्या आणि ते गुन्हे मागं घ्या. का कोर्टात जायचं, का चक्रा व्हायच्या वर्षानुवर्षांनी, का उमरे झिजवायचे, वकिलांचे का फायदे करायचे, त्यांचा पैसा काय आणि आपला पैसा का, हे सगळं बंद करून टाकायचं. आणि जात पात की करो विदाई, हिंदू हिंदू भाई भाई.
माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये ज्येष्ठ बंधू संदीप खताळ हेच माझा मोठा आधार होते. त्यांना जाऊन पाच वर्ष झाली असली तरी त्यांची आठवण आल्याशिवाय माझा एकही दिवस जात नाही. मी आमदार झाल्यानं त्यांना स्वर्गात नक्कीच आनंद झाला असेल, अशा आठवणी सांगत आमदार अमोल खताळ हे भावूक झाले.
असा एक दिवस नाही महाराज का जिथं आम्हाला आमच्या भावाची आठवण आली नाही. माझ्या राजकीय घडामोडीमध्ये म्हणजे शालेय शिक्षणापासून माझ्या प्रत्येक निर्णय हा माझ्या भावानी घेतला होता आणि माझा आमदार होण्याचा निर्णयसुद्धा हा त्यांनीच घेतला होता. मला आठवतं, शाळेत दहावी झाल्यानंतर काय शिक्षण घ्यायचं, माझी इच्छा आर्ट्सकडे होती, परंतु त्यांनी मला सायन्सला जायला लावलं. साई इन्फोटेकच्या माध्यमातून कम्प्युटर व्यवसायात सुरुवात केली. आजूबाजूच्या परिसरातील ग्रामीण विद्यार्थ्यांना संगणकाचं ज्ञान मिळालं पाहिजे, आपल्या गावातील तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, उद्योजक म्हणून पुढे आले पाहिजे, यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, खूप काही केलं. मित्रपरिवाराचा संग्रह त्याचा एक वेगळा होता. माझ्या प्रत्येक म्हणजे सांगायला महाराज, आमच्या दोन्ही तिन्ही भावांचे जे मुलांचे नावं आहेत हे सगळे नावं त्यांनी ठेवलेले आहेत. माझ्या मुलाचं हर्षवर्धन, राजवर्धन, यशवर्धन, हर्षवर्धन त्याच्या मुलाचं तनिष्का, मैथिली, हे सगळे नावं त्यांनी स्वतः ठेवले. काम करताना खूप त्याच्यामध्ये ऊर्जा होती. आणि तुम्ही जसं मागाशी कीर्तनात सांगितलं का काही गोष्टी परमेश्वराला आधीच करून घ्यायच्या असतात, परमेश्वराला माहिती होतं, त्यामुळंच त्यांनी हा एवढा मोठा पसारा, ही सगळी पेरणी माझ्यासाठी करून ठेवली. ही जी पेरणी केली त्या कम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून ज्यावेळेस माझं बी सी एसचं शिक्षण झालं तर मी पुढं नोकरीचा विचार करत होतो, त्यांनी मला सांगितलं नाही आपण सायबर कॅफे चालू करू. दोन हजार तीनमध्ये गाळा त्यांनी बघितला, कम्प्युटर त्यांनी बघितलं, फक्त गल्ल्यावर मला बसवलं. त्यावेळेस सुद्धा तो माझ्या पाठीशी ठाम उभा राहिला. असे कुठलं क्षेत्र नव्हतं का जर त्याला एखादी कल्पना किंवा एखादी योजना सांगितली तर त्याची तो कल्पना अशा पद्धतीने मांडून ती घडवण्याचं काम करत होता. खूप जण काहीतरी त्याला चाणक्य म्हणायचे, कोण वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्याविषयी बोलायचे, पण मी जवळून बघितलं, आम्ही जवळून अनुभवले. कारण मित्रपरिवार असेल, नातेवाईक असेल, प्रत्येकाच्या कार्यक्रमाला सुखदुःखामध्ये जाण्याचा सुद्धा त्याचा नेहमी आग्रह राहायचा. छोट्या छोट्या कार्यक्रमाला सुद्धा तो इव्हेंटमध्ये करण्या कन्वर्ट करायचा. म्हणजे इतकं त्यांनी अफलातून काम केलं. मधल्या कालावधीमध्ये कम्प्युटरचे साई इन्फोटेकचं हायटेक इन्स्टिट्यूट झालं, त्या माध्यमातून त्याचा विस्तार वाढवला, पण तो शांत बसत नव्हता. रिस्क घेणं काय असतं हे मी जर शिकलो असेल तर हे त्याच्याकडून शिकलो होतो. घरचे पंधरा दिवसापासून मला सांगत होते का कार्यक्रमाचा आहे, मी म्हणलो करू आपण करू, पण ह्या राजकीय सामाजिक दगदगीमुळं कुठंतरी थोडं त्याच्याकडे माझं त्याच्याविषयी किंवा त्याच्या माझा हर्षू असेल, तनिष्का असेल यांच्याविषयी किंवा आमच्या ताई असेल यांच्याविषयी एवढं आम्हाला म्हणजे माझ्या मुलांपेक्षा मी शब्द दिला होता का माझ्या मुलाला एक वेळ मिळणार नाही काही, माझ्या दोन्ही मुलांना नाही, पण हर्षूला आणि तनिष्काला मी या आयुष्यामध्ये काही कमी पडून देणार नाही, ही जबाबदारी माझी आहे. त्यामुळं निश्चित आज माझ्या भावना बोलताना मी भरपूर कार्यक्रमाला आमदार झाल्यापासून रोजच दहा पाच कार्यक्रमांना जातोय, सप्त्यांना जातोय, पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाला जातोय, बोलतोय, श्रद्धांजली वाहतोय. परंतु ज्यावेळेस आज माझ्यावरतीच माझ्या घरातील कार्यक्रमाच्या प्रसंगाला व्यासपीठावर बोलायला लागलं त्यावेळेस खरंच आज माझ्याकडे शब्द नाही आहेत, म्हणजे काय बोलू काय बोलू नाही. परंतु या निमित्ताने एवढंच आपल्याला सगळ्यांना सांगाल का मित्रांनो, कुटुंबातील व्यक्ती आपल्या कुटुंबातील व्यक्तीचं जाणं हे त्या कुटुंबासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या सगळ्याच गोष्टीसाठी खूप मोठा एक अडसर ठरत असतो. त्यामुळे सगळ्यांनी गुण्यागोविंदाने राहून आपल्या परिवाराची प्रगती करून पुढं कसं जाता येईल यासाठी सगळ्यांनी आपल्यातील छोटे मोठे गैरसमज असेल हे कुठंतरी कुठंतरी ठेवून पुढं गेलं पाहिजे. येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित मी संदीप भाऊच्या आशीर्वादाने, प्रेरणेने, म्हणजे मला ज्यावेळेस मी आमदार झालो त्यावेळेस त्याच्या कितीतरी मित्रांचे फोन आले का आम्हाला कधीतरी खाजगीत संदीप भाऊ बसून सांगत होता का एक दिवस हा संगमनेरचा आमदार होईल याची मला खात्री आहे. त्यामुळं खरंच मला आज शब्द नाही आहे. आपण सगळे आज या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमासाठी आलात, आमच्या परिवाराच्या आजच्या या सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मी आभार मानतो, थांबतो.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.